नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C Journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जी पारित पडलेली आहे त्याच्याबद्दल आपण न्यू अपडेट दोन हजार पंचवीसची पाहणार आहोत. ठीक आहे, त्याच्यावरती आपण महत्त्वाचे मुद्दा तो म्हणजे जनरल मेरिट लिस्ट कधी लागणार ह्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की संपूर्णपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की फायदेशीर ठरेल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हे नवी मुंबई महानगरपालिका चं त्याचं परिपत्रक जारी झालेलं आहे बघा, सात अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे आज त्याचं परिपत्रक सूचनापत्र जाहीर झालेलं आहे. सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस सूचनापत्र. विषय काय आहे? नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत स्कोअर रिपोर्ट म्हणजे स्कोअर रिपोर्ट म्हणजे general merit list J M L त्याच्याबाबत त्यांनी नोटीस जारी केलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत तीस संवर्गातील सहाशे अडुसष्ट पदांसाठी सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस या कालावधीत ऑनलाईन स्पर्धा परीक्षा घेण्यात आलेली होती. ठीक आहे, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस यावेळेस परीक्षा घेण्यात आली होती. त्याच्यानंतर ते काय म्हणतात, तथापि नवी मुंबई महानगरपालिका आस्थापनेवरील करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांनी म्हणजेच जे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत त्यांनी सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीस या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका क्रमांक एकोणपन्नास बत्तीस दोन हजार पंचवीस दाखल केलेली आहे. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, रीट जारी केलेली आहे. ठीक आहे, हायकोर्टामध्ये. सदर याचिकेच्या अनुषंगाने मा माननीय उच्च न्यायालयाने स्कोर रिपोर्ट प्रसिद्ध न करण्याबाबत निर्देश दिलेले दिले असून सदर प्रकरण माननीय उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. तरी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत स्कोर रिपोर्ट प्रसिद्ध केला जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, सुनील पवार अतिरिक्त आयुक्त. म्हणजे काय सांगितलेलं आहे या नोटीसमध्ये की जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर म नवी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे कार्यरत आहेत त्यांनी एक केस केलेली आहे, केस पेंडिंग आहे हायकोर्टामध्ये. त्याच्यानुसार हायकोर्टाने सांगितलेलं आहे की तोपर्यंत जोपर्यंत ह्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही स्कोर रिपोर्ट जो आहे म्हणजेच जनरल मेरिट लिस्ट हे तुम्ही जारी करू शकत नाही. म्हणजे कोणीही सांगू शकत नाही की कधी लागेल जनरल मेरिट लिस्ट. ठीक आहे, म्हणजे जोपर्यंत हायकोर्ट सांगत नाही की तुम्ही जनरल मेरिट जा जनरल मेरिट लिस्ट जा जाहीर करू शकता तोपर्यंत ती जाहीर होणार नाही आहे. ठीक आहे, ही होती आजची अपडेट. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.